मराठी भाषेतील महत्त्वाचे वाक्यप्रचार व त्यांचे अर्थ. घाम गाळणे, खूप कष्ट करणे. घालून पाडून बोलणे, दुसऱ्याच्या मनाला लागेल असे बोलणे. घोडे मारणे, नुकसान करणे. घोडे पुढे दामटणे, स्वतःच्या फायद्यासाठी पुढे सरसावणे. घोडे पेंड खाणे, अडचण निर्माण होणे. चतुर्भुज होणे, लग्न करणे. चंग बांधणे, निश्चय करणे. चार पैसे गाठीला बांधणे, थोडेफार बचत करणे. चुरमुरे खात बसणे, खजील होणे. चारी दिशा मोकळ्या होणे, पूर्ण स्वातंत्र्य मिळणे. अग्निदिव्य करणे, कठीण कस कसोटीला उतरणे. अंग धरणे, लठ्ठ होणे. अटकेपार झेंडा लावणे, फार मोठा पराक्रम गाजवणे. अंग काढून घेणे, संबंध तोडणे. अठरा विश्व दारिद्र्य असणे, पराकोटीचे दारिद्र्य असणे. अर्धचंद्र देणे, हकालपट्टी करणे. अडकित्त्यात सापडणे, पेचात सापडणे. अंगाची लाही होणे, खूप राग येणे. अत्तराचे दिवे लावणे, भरपूर उधळपट्टी करणे. आकाशाची कुऱ्हाड, आकस्मिक संकट. अन्नास जागणे, उपकाराची आठवण ठेवणे. अन्नास पोताद होणे, अत्याधिक दारिद्र्यात जगणे. अन्नास लावणे, उपजीविकेचे साधन मिळवून देणे. अर्ध्या हलकुंडाने पिवळे होणे, थोड्याशा यशाने चढून जाणे. आकांड तांडव करणे, रागाने आदळआपट करणे. आकाश ठेंगणे होणे, अतिशय आनंद होणे. आकाश पाताल एक करणे, फार मोठ्याने आरडाओरड करून थैमान घालणे. आकाश फाटणे, चारी बाजूने संकट येणे. आकाशाला गवसणी घालणे, आवाक्याबाहेरची गोष्ट करण्याचा प्रयत्न करणे. आगीत तेल ओतणे, भांडण किंवा वाद विकोपाला जाईल असे करणे. आस लागणे, झळ लागणे. आपल्या पोळीवर तूप ओढणे, साधेल तेवढा स्वतःचाच फायदा करून घेणे. आभाळ कोसळणे, एकाएकी फार मोठे संकट येणे. उथळ पांढरे होणे, पुष्कळ फायदा होणे. इतिश्री करणे, शेवट करणे. पाखाळ्या काढणे, एकमेकांचे उणेधुणे काढणे किंवा दोष देणे. उचलबांगडी करणे, एखाद्याला जबरदस्तीने हलवणे. उंटावरून शेळ्या हाकणे, मनापासून काम न करणे किंवा स्वतः सामील न होता सल्ले देणे. उदक सोडणे, एखाद्या वस्तूवर आपला हक्क सोडणे सोडून देणे. उद्ध्वस्त होणे, नाश पावणे. उंबराचे फूल, क्वचित भेटणारी व्यक्ती. उन्हाची लाही फुटणे, अतिशय कडक ऊन पडणे. उराशी बाळगणे, मनात जतन करून ठेवणे. उलटी अंबारी हाती येणे, भीक मागण्याची पाळी येणे. निवास करणे, राहणे. दुमदुमून जाणे, निनादून जाणे. सांगड घालणे, मेळ घाल साधणे. प्रेरणा मिळणे, स्फूर्ती मिळणे. नाव मिळवणे, कीर्ती मिळवणे, हात न पसरवणे, न मागणे, आड येणे, अडथळा निर्माण करणे, धन्य होणे, कृतार्थ होणे, उदास होणे, खिन्न होणे, विहरणे, संचार करणे, बावरणे, गोंधळणे, वाट तुटवणे, रस्ता कापणे, पाहुणचार करणे, आदरातिथ्य करणे, अनमान करणे, संकोच करणे, ताट वाढणे, जेवायला वाढणे, तोंडी लावणे, जेवताना चाखण्यासाठी एखादा पदार्थ देणे, हात राखून जेवणे, कमी जेवणे, स सोडेशाही चालवणे, दांडगाई करणे, लांछनास्पद असणे, लाजिरवाणी असणे, चुलकांडी मारणे, सूर मारणे, मागमूस असणे, थांगपत्ता नसणे, अजरामर होणे, कायमस्वरूपी टिकणे, कंपित होणे, कापणे किंवा थरथरणे, बेत आखणे, योजना आखणे, यक्षप्रश्न असणे, महत्त्वाची गोष्ट असणे, प्रस्ताव ठेवणे, ठराव मांडणे, विरोध दर्शवणे, प्रतिकार करणे, प्राप्त करणे, मिळवणे, गुमान काम करणे, निमूटपणे काम करणे, सरंजाम असणे, सर्व साहित्य उपलब्ध असणे, हाडीमासी भिनणे, अंगात मुरणे. हे होते वाक्यप्रचार व त्यांचे अर्थ.